भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा कोपरगाव शहरामध्ये निषेध करत मोर्चा काढण्यात आला. राज्यात सध्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे राजकीय वातावरण तापलं असताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंना ठार मारल्यास 11 लाख रुपयांचं बक्षीस देण्याची जाहीर घोषणा केल्याचा आरोप होत आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे ख्रिस्ती समाजामध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. सोमवारी कोपरगाव तालुका ख्रिस्ती समाजाच्या वतीनं शांततेमध्ये मूक मोर्चा काढण्यात आला. शहरातील विविध ख्रिस्ती संघटना, नागरिक, युवक युवती आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाले होते. हातामध्ये फलक आणि निषेधाचे बॅनर घेऊन मोर्चा शहरातील प्रमुख मार्गावरून तहसील कार्यालयावर नेण्यात आला. कोणताही गोंधळ न करता अत्यंत शिस्तबद्ध आणि शांततेमध्ये हा मूक मोर्चा पार पडलाय. याप्रसंगी राजन त्रिभुवन यांनी प्रास्ताविक केलं.
आज या ठिकाणी कोपरगाव शहरातील सर्व ख्रिस्ती समाज, सर्व ख्रिस्ती धर्मगुरू, सिस्टर, पाळक, पास्टर, आम्ही सर्व समाजातील लोक या ठिकाणी यासाठी आलो मूकमोर्चा काढून का आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंना सैराटाच्या पद्धतीने, सैराट पिक्चरमध्ये ज्या पद्धतीने त्या दोघा नवरा बायकोंना मारलं, तलवारी, चाकू, म्हणजे इतका निर्घृणपणे त्यांची हत्या करा असं डायरेक्ट त्यांनी आदेशच देऊन टाकलाय. आणि आमचं म्हणणं आहे का ख्रिस्ती धर्मगुरू किंवा ख्रिस्ती लोक या जगामध्ये शांततेच्या मार्गाने चालतात. आम्ही कुठल्या प्रकारे कोणाला इजा पोहोचल किंवा त्याच्या मनाला दुखल असं सुद्धा बोलत नाही. कधी घोषणाबाजी नाही, कधी आम्ही हातात दांडके घेऊन कधी रोडवर उतरलेलो नाही. आमचे पुतळे तुटले तरी आम्ही शांततेच्या मार्गात येतो. आमच्या महिलांवर बोललं गेलं किंवा सिस्टरला कोणी बोललं गेलं तरी आम्ही शांततेच्या मार्गात येतो. आणि हा जर प्रकार महाराष्ट्र शासनातला एक आमदार जर करत असेल आणि या ठिकाणचे स्थानिक आमदार सुद्धा यामध्ये ख्रिश्चनांची बाजू घेऊन किंवा हे चुकीचं झालं हे महिन्याला सुद्धा पुढे येत नसतील तर ही दुःखाची दुर्दैवी गोष्ट आहे. आणि म्हणून गोपीचंद पडळकरचा आम्ही काय करतोय, सर्व समाजातील लोक निषेध करत आहोत. यांना शिक्षा, या गोपीचंद पडळकर साहेबांना शिक्षा झाली पाहिजेत आणि यांचं पद रद्द झालं पाहिजे. ग्रामपंचायतीपासून तर राष्ट्रपतीपर्यंत यांना कुठे पदाला उभं राहता येणार नाही, अशा पद्धतीने ही व्यवस्था शासनाने केली पाहिजे. शासनाने धर्मगुरूंचं संरक्षण होण्यासाठी एक विशेष कायदा संपन्न करावा अशी आमची ख्रिस्ती लोकांची भावना आहे. धन्यवाद.
या मोर्चाच्या अखेरीस ख्रिस्ती समाजाच्या वतीनं कोपरगाव तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. त्यात आमदार पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ख्रिस्ती धर्मियांच्या जीवितास धोका निर्माण झाल्याचा आरोप करत त्वरित गुन्हा दाखल करावा आणि आमदारकी रद्द करावी अशी मागणी फादर, सिस्टर आणि जितेंद्र रणशूर यांनी केली.
सर्व ख्रिस्ती समाज हा आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरू आणि ख्रिस्ती समाजाविरोधात जे काही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे आणि ज्या घटनेद्वारे ते ही या गोष्टी ते बोललेले आहेत, सरांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जी घटना त्या ठिकाणी घडली त्याचा हा उद्रेक त्यांनी केलेला आहे. त्या घटनेविषयी CBI चौकशी नेमावी आणि त्यामध्ये जे काही दोषी असतील त्यांना कठोरातली कठोर असं त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांना शिक्षा व्हावी. परंतु त्या घटनेद्वारे संपूर्ण ख्रिस्ती समाज, ख्रिस्ती समाजाचे धर्मगुरू यांच्यावर त्यांनी अशा रीतीचे आरोप किंवा त्यांच्याविषयीचे असं चुकीचं वक्तव्य करू नये. या ठिकाणी जे काही त्यांनी बक्षीस ठेवलं धर्मगुरूंना, जर तुम्ही अशा रीतीने हे कराल तर म्हणजे ही एक प्रकारानं जसं आपण गुंडांच्या भाषेत सांगायचं झालं तर आपण जशी सुपारी देतो तशी ही ख्रिस्ती धर्मगुरूंच्या संदर्भात पडळकर साहेबांनी एक प्रकारे ती सुपारीच दिलेली आहे असं म्हणावं लागेल. तर ह्या ज्या सर्व गोष्टी किंवा ते जे काही बोलले त्याचा या ठिकाणी आम्ही सार्वजनिक असा निषेध करत आहोत.
सर्वांना नमस्ते. आज सर्व ख्रिस्ती समाज येथे एकत्र झालेला आहे निषेध करण्यासाठी किंवा कारण आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे आणि संविधानाने प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आपण कलम 25, 26, 28 जर बघितलं तर प्रत्येक व्यक्तीला कोणताही धर्म स्वीकारण्याचं स्वातंत्र्य आहे, कोणत्याही धर्माचं आचरण करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्याचप्रमाणे कुठल्याही धर्माचा प्रसार करण्याचं देखील स्वातंत्र्य आहे. फक्त आपण धर्मांतर जबरदस्तीने करू शकत नाही, परंतु आपण त्याचा प्रसार करू शकतो. परंतु आता कुठलीही तशी काही गोष्ट घडलेली नसताना देखील गोपीचंद पडळकर आमदारांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय घातक आहे समाजासाठी, कारण त्याच्यामधून हिंसक प्रवृत्ती तयार होण्याची शक्यता आहे. एखादी चूक झालेली असेल तर त्या मुळाशी जाणं महत्त्वाचं आहे की कोणत्या व्यक्तीने त्यांना जबरदस्तीने तसं काही करायला लावलं का, परंतु त्या बदल्यात सर्वांना एकत्रितपणे आणून संपूर्ण ख्रिस्ती समाजाला दोषी ठरवणं हे चुकीचं आहे. त्याचप्रमाणे सर्व धर्मगुरूंना असेल, पास्टर्स असेल, पाळक असेल, त्यांना देखील बोलणं हे चुकीचं आहे किंवा डायरेक्ट त्यांच्या जीवाची पर्वा न करता त्यांना सैराटसारखं 11 लाखाचं बक्षीस देणं वगैरे ह्यामुळं घातक प्रवृत्ती तयार होऊ शकते समाजामध्ये आणि त्यामुळे या निषेध आम्ही सर्व ख्रिस्ती समाज अशा वक्तव्याचा निषेध करत आहोत. यापुढे काळजी घ्यावी की नेहमीच आपण एकत्र येऊन सर्वांनी काम करण्याची गरज आहे, ना की हिंसा करून लोकांना दूर करण्याचं.
सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांना माहीत आहे कोणत्या कारणास्तव आज आपण एकत्र जमलेले आहोत.
खरोखर हे दुःखदायक घटना घडलेली आहे आणि अशी घटना घडू नये. ज्या व्यक्तीने विशेष करून गोपीचंद पडळकर यांनी जे उद्गार काढलेले आहेत, खरोखर सर्वांना धक्का बसल्याची गोष्ट आहे. तरी आपण सर्व ख्रिस्ती बंधू भगिनी सर्व एकत्र जमलेले आहेत आणि आमचे निवेदन आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेले आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्ही ह्याचं योग्य ते निर्णय घ्याल. Thank you.
धार्मिक स्वातंत्र्य जर सांगतो, मी सांगतो, माझे आई वडील ख्रिश्चन आहे. माझी आई पण इथं आलेली, माझी बहीण पण इथं आलेली. हा, माझी आई ख्रिश्चन आहे. माझ्या घरात दोन धर्म आहे, ते बाबासाहेबांनी दिलेले. मी बौद्ध धर्माचं अनुकरण करतो, माझी बायको करते, माझे मुलगा करता आणि माझ्या घरात दोन धर्म आहे. ते का बरं आहे? ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकारामुळे. म्हणून मी शासनाला विनंती करतो, गोपीचंद पडळकर सारख्याला गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जर कारवाई होत नसेल तर ख्रिश्चन बांधवांना विनंती करतो, आपल्यासाठी न्यायालय, न्यायालयात जा, गोपीचंद पडळकरावर गुन्हा दाखल करा. तुम्ही परभणीची घटना पाहिली असेल, सोमनाथ सूर्यवंशीच्या याच्यात पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही, देवेंद्र फडणवीसनी गुन्हा दाखल केला नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर औरंगाबाद हायकोर्टात गेले, संभाजीनगर हायकोर्टात गेले आणि पोलिसावर गुन्हा दाखल करण्याचा अधिकार शासन जरी आपल्या बाजूने नसेल तर न्यायालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, ही घटना खूप चांगली आहे, ही चालवणारे चांगले नसेल तर ही घटना मी फेकून देईल. तसे अशी व्यक्ती इथं बसलेला आहे, ते विसरताय हा देश बहुसंख्य हिंदूचा आहे. आम्हाला हे कदापि मान्य नाही. हा देश कधी ख्रिश्चनांचा होणार नाही किंवा कधी मुस्लिमांचा होणार नाही की कधी बौद्धांचा होणार नाही. हा बहुसंख्य हिंदूचा देश आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मातीतला बौद्ध धर्म स्वीकारला होता, कारण या देशाचा इतिहास बदलायचा नव्हता बाबासाहेबांना. गोपीचंद पडळकर सारख्या प्रवृत्तीला ठेचायचं असेल, ख्रिश्चन बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो का तुम्हाला बाबासाहेबांच्या मार्गाने जावं लागेल आणि घरावर जा आणि निळा झेंडा लावा. कोण मनुवादी तुमच्याकडे वाकड्या नजरेने पाहतो ते आम्ही आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते तुमची जबाबदारी घेऊ. एवढे बोलतो आणि माझे भाषण
या मोर्चामध्ये Father Vishal Tribhuvan, Anil Patekar, Ajay Bhosale, Sister Mary Carvaro, Sister Smita, Sister Louisa तसेच ख्रिस्ती समाजाचे अध्यक्ष राजन त्रिभुवन, उपाध्यक्ष फ्रँडी फर्नांडिस आणि तालुक्यातील विविध ख्रिस्ती धर्मीय संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, युवक, महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. मोर्चा शांततेमध्ये पार पडला असून निवेदनावर उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. शासनानं वेळेत कारवाई न केल्यास संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील, असा इशाराही देण्यात आला. एसनान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.